fakt marathi, fakt marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
रात्रंदिन त्या भगवंताचं नामचिंतन करणं आणि हे करत असताना संसारामधलं प्रेम जे आहे ते देवाजवळ ठेवा, नाहीतर आपण क्रिया भक्तीच्या करतो आणि प्रेम असतं संसारावरती. क्रिया चालू आहे भक्तीच्या, सकाळची वेळ आहे, देवाऱ्यासमोर बसलोय, देवाला स्नान घालतोय, हातामध्ये पाणी घेतलंय, देवाला घेतलंय आणि स्नान घालतोय, तेवढ्यात आमच्या मोबाईलची रिंगटोन वाजली. काय करतो आपण? लगेच मोबाईल घेतो आणि एका कानाला लावतो, एका कानाला मोबाईल आहे आणि दुसऱ्या हाताने त्या ठिकाणी देवाला स्नान घालतोय. अशी भक्ती असून उपयोग नाही बरं का. म्हणून क्रिया चालू आहे भक्तीच्या, प्रेम मात्र संसारावर आहे ना, असं चालणार नाही. म्हणून संसारावरती जे काही माणसाचं प्रेम जडलंय ना, ते तुकोबाराय सांगतात देवाच्या चरणावरती स्थिर करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आणि याही पलीकडे जाऊन तुकोबाराय सांगतात, ज्या ठिकाणी आपला जन्म झाला, ज्या कुटुंबामध्ये आपण राहतोय, ज्या समाजामध्ये आपण वावरतोय, ज्या पदावरती आपण आहोत, ज्या काही परिस्थितीमध्ये आपण वाढत आहोत, त्या ठिकाणी जसं ठेवलंय देवाने तसं त्या स्थितीमध्ये समाधान माना, त्या ठिकाणी चिंता करू नका. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. नाहीतर माणसाचे चेहरे बघा बरं का, नुसतं श्राद्धाचं प्रवचन असलं म्हणून वेगळे चेहरे असतात असं काही नाही. कीर्तनामध्ये बघा, कथेमध्ये बघा, नुसते चेहऱ्यावरती 12 वाजले. किती जोक मारण्याचा प्रयत्न करा, किती विनोद सांगण्याचा प्रयत्न करा, तरी हसूच येत नाही हो. माझ्या कीर्तनातलं दुसरं काही घेऊ नका, परंतु एक वाक्य तुम्हाला सांगून जाते बरं का, जीवनामध्ये हसून खेळून जीवन जगा. जो हसून खेळून जीवन जगतो त्याचं आयुष्य हे तिळतिळ वाढत राहतं, कमी होत नाही. हसून खेळून जीवन जगेल त्याला कोणत्याही प्रकारचे विकार सुद्धा जडणार नाही. हास्य हे माणसाच्या जीवनामध्ये असलं पाहिजे बरं का. पुरुष मंडळांना सांगते बरं का, अरे यहाँ तो हसलो, घर जाके तो हसबेंड ही होने वाले. कळालं तुम्हाला? हा, घरी जाऊन हसता येणार नाही, पत्नीची ना आपली कुरकुर चालूच असते, त्यापेक्षा इथं तरी हसा, 2 तास इथं स्वतःचा आनंद घ्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून जिसने हसना सीख लिया उसने जीना सीख लिया. हंसने की आदत डाल लो, क्योंकि रुलाने वाले तो कदम कदम पर मिलते हैं. म्हणून हसायला शिका जीवनामध्ये.
हसून खेळून जीवन जगा. बघा किती जीवनामध्ये आनंद असतो बरं का. माणूस जीवनामध्ये छोटंसं दुःख आलं ना, इतकी काळजी करत बसतो की विचारूच नका. पण एक वाक्य लक्षात ठेवा, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण उंच धबधबा होण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. एकदा काय झालं, उन्हाळ्याचे दिवस रस्त्याने चालत असताना मी घरी चप्पल विसरली बरं का. रस्त्याने चालत असताना माझ्या पायामध्ये चप्पल नव्हती, रणरणता ऊन आहे, जमीन तापली आहे, चटके बसताय पायाला. आणि जेव्हा मनात विचार आला माझ्या पायात चप्पल नाही, थोडा वेळ वाईट वाटलं, पण ज्या वेळेला मागे वळून पाहिलं त्यावेळेला एक यौवन असा आला होता की ज्याला पायच नव्हते. म्हणजे बघा, आपल्याला भगवंतानी जे काही दिलंय त्यामध्ये आनंद माना. आपलं जे दुःख आहे ना, दुसऱ्याच्या दुःखामध्ये वजा करा आणि आनंद मिसळा, म्हणजे जीवन हे आनंदमय होईल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून तुकोबाराय म्हणतात, जैसी स्थिती आहे तैस्या परी आहे, कवतुका पाहे संचितात, किंवा समयाशी सादर भावे, देव ठेवील तैसेची राहावे. जसं ठेवलंय त्यामध्ये समाधान माना, नाहीतर संसार करत असताना इतकी अपेक्षा जीवनामध्ये मानवाला असते बरं का. बसायला गाडी, राहायला माडी, काम करायला गडी, तरी सुद्धा आमची आशा संपत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, दिशा हिंडता क्षीण pavala, माया वेष्टीला जीव माझा. म्हणून जीवनामध्ये सुखी व्हावं असं जर वाटत असेल तर त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा आणि तो आनंद घ्या. आता आपण सर्वांनी या ठिकाणी त्याच भगवान परमात्म्याचं एकदा चिंतन करू, नामचिंतन करू. सर्वांनी प्रेमाने टाळी वाजवा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
टाळी टाळी टाळी, वा वा टाळी. विठोबा रखुमाई, रखुमाई. टाळी टाळी टाळी, वा वा वा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे. बर का, संचिताप्रमाणे जे काही भोग आपल्याला भोगायला लागतात ना, प्रत्येकाला ते कधी चुकणार नाही. कर्माचे तीन प्रकार, एक आहे क्रियमान कर्म, दुसरा आहे संचित कर्म, तिसरा आहे प्रारब्ध कर्म. क्रियमान कर्म म्हणजे काय, जे आता चालू आहे, जे आपण करतोय ते झालं क्रियमान. संचित म्हणजे काय, जे अगोदर करून ठेवलंय, ज्याचं फळ आता आपण भोगतोय ते आहे संचित कर्म. प्रारब्ध म्हणजे जे काही पुढे आपल्याला आपल्या वाट्याला येणार, जे आपल्याला भोगावं लागणार ते आहे प्रारब्ध. परंतु लक्षात ठेवा, काही लोकांना प्रश्न पडतो, ताई आम्ही एवढा भगवंताचं नामचिंतन करावं. आम्ही कीर्तनाला जावं, प्रवचनाला जावं, तरी सुद्धा आमच्या जीवनामध्ये दुःख का? याचं उत्तर असं आहे, आता जे दुःख आपण उपभोगतोय हे आता केलेल्या कर्माचं फळ नाही, हे मागे करून ठेवलेल्या संचिताचं फळ आहे. म्हणून भोगणे ते फळ संचिताचे. तुकोबाराय म्हणतात त्या संसारामध्ये वाहवत जाऊ नका. आणि वाटतच असेल त्या संसाराची चिंता तर एक काम करा, बघा की तुका म्हणे घालू तयावरी भार आणि वाहू हा संसार देवापायी. देवाच्या चरणावरती हा संसार समर्पित करायचा आहे. कारण एक वाक्य लक्षात ठेवा, जी काही गोष्ट, जी काही कृती आपण ईश्वराला स्मरून करतो ना, त्या गोष्टीमध्ये दोष राहत नाही आणि ते कार्य, ती कृती सुलभ झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कारण करता करविता कोण आहे? तो भगवान परमात्मा आहे. चाले हे शरीर कुणाची असत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. करता करविता तोच आहे, जन्माला घालणारा, तारणारा, मारणारा तोच आहे. म्हणून त्याच्या चरणावर सगळं समर्पित करा बरं का. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. म्हणून करता करविता तो आहे. म्हणून जाता जाता तुकोबाराय म्हणतात की हा संसार त्याच्या चरणावर समर्पित करा. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावर भार, तुका म्हणे घालू तयावर भार, वाहू हा संसार देवा पायी, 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 ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे. वाहू हा संसार देवा पायी, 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 ठेविले अनंते तैसेचे रहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा, जाता जाता या ठिकाणी या सर्व माय पित्याला एकच संदेश आहे बरं का. माझ्या आईंनो, माझ्या वडिलांनो, ताईंनो, दादांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपण जीवनामध्ये कितीही पैसा कमवू, संपत्ती कितीही कमवू, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या मुलाबाळांना सुसंस्कारित करा, त्यांना चांगले संस्कार द्या. जर तुम्हाला वाटत असेल ना म्हातारपणी त्यांनी आपला सांभाळ करावा, तर संस्काराची शिदोरी त्यांच्याबरोबर द्या. मला हे का सांगावंसं वाटतं, कारण तुम्ही या समाजामध्ये निरीक्षण करा, अलीकडच्या काळामध्ये तरुण मंडळी जी आहे, तरुण युवक जो आहे ना, तो निराशेकडे वळत चाललेला आहे. काही छोट्या छोट्या कारणांवरून आत्महत्येकडे तो वळत चाललेला आहे. आणि म्हणून त्यांच्याजवळ जर विचारांची खंबीर मशाल असेल ना, तर तो तरुण अशा गोष्टीकडे कधीही वळणार नाही. आणि म्हणून त्यांना संस्कार द्या. किती इस्टेट मिळवली काही कामाची नाही दादा बरं का. किती श्रीमंत व्यक्ती आपल्या गावामध्ये असू द्या, परंतु त्या श्रीमंताचं पोरग जर रात्री बारवर दिसत असेल ना, काही अर्थ नाही त्या श्रीमंतीला. एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांना वाटतं माझा बंगला झाला मी झालो श्रीमंत, माझ्या घरासमोर कार आली मी फार श्रीमंत झालो. लक्षात ठेवा, प्रगती कार में नहीं है, प्रगती घर के संस्कार में है. प्रगती ऊंचे मकान में नहीं है, प्रगती ऊंचे मुकाम में है. म्हणून अशी संस्कार शिदोरी त्यांच्या बरोबर द्या. आणि त्या तरुणांनाही माझं सांगणं आहे की दादांनो, तरुणांनो, तुमच्या भविष्याबद्दल चिंता करण्याची वेळ ही आजच आहे. म्हातारपणी थकल्या भागल्यावर करण्याचं हे काम नाही. तारुण्यातला उत्साह तुमच्यामध्ये ओसंडत आहे, ताजेपणा आणि हिंमत भरभरून वाहत आहे. म्हणून आत्ता सावध व्हा आणि कामाला लागा. याच जन्मामध्ये स्वप्न बघा आणि याच जन्मामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या वारकरी संप्रदायामध्ये येऊन या भक्ती परंपरेचं हे छोटंसं रोप जे आहे त्याला वटवृक्षामध्ये नेण्यासाठी आपला सुद्धा हातभार त्या ठिकाणी लागू द्या. हा संदेश तुमच्या समोर ठेवते आणि झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणावरती समर्पित करून याच ठिकाणी थांबते. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिये रे पुरे वेडी वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
आ नाही उच्चारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
म्हणे ज्ञानेश्वरा राखा काया कैसी करा.
करा क्षमा अपराध महाराज
महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, बोलो रे भाई सब संतन की जय.
हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, भगवान की जय, सब संतन की जय.
मंडळी, आज आपण इथेच थांबतोय, पण उद्या पुन्हा भेटू भक्तिसागरात तृप्त होण्यासाठी. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.